शिवसेनेचे आमदार माननीय संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वाखाली हिंगोलीमध्ये दरवर्षी कावड यात्रेचे आयोजन करण्यात येते आणि याही वर्षी कावड यात्रेचे उत्साहात आयोजन करण्यात आलेले आहे. याच संदर्भात हिंगोली येथे शिवसेना कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली आहे. सर, कसं असणार आहे अ, नियोजन कावड यात्रेचं?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण मास निमित्ताने दुसऱ्या सोमवारी आम्ही कावड यात्रा काढत असतो आणि त्या कावड यात्राचे नियोजनाची बैठक या ठिकाणी सर्व शिवभक्तीचा आणि शिवसैनिकाच्या उपस्थितीमध्ये पार पडलेली आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर किमान हजार दोन हजार कार्यकर्ता फक्त नियोजनाची बैठक आहे आणि चार तारखेला तर तुम्हाला सांगतो की लाखोच्या संख्येने शिवभक्त आणि शिवसैनिक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
सर, साधारण किती महादेव भक्त या यात्रेमध्ये सहभागी होतील असं वाटतंय?
मला वाटतं की पन्नास हजाराच्या वर आम्ही टी शर्ट दिलेले आहेत आणि किमान एक लाख शिवभक्त शिवसैनिक या कावडमध्ये सहभागी नोंदवणार आहेत. या कावडीला संबोधित करण्यासाठी, सांगता करण्यासाठी या महाराष्ट्राचे मुख्य नेते, शिवसेनेचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे हे सुद्धा या कावडमध्ये सामील होणार आहेत, हजेरी लावणार आहेत आणि माझ्या शिवसैनिकाला संबोधित करणार आहेत.
सर, अ, नुकतंच पावसाळी अधिवेशन पार पडलंय, त्यासाठी कळमनुरी विधानसभेच्या अ, विकासासाठी तुम्ही कुठले प्रश्न विधानसभेत मांडलेत?
मला वाटते की कळमनुरी मतदारसंघातल्या माझ्या मायबाप जनतेने मला निवडून दिलं आणि त्यांच्या मूलभूत सुविधा ज्या ज्या आहेत त्या त्या पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही. रोडचे प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असेल, नालीचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, हे संपूर्ण प्रश्न शासन दरबारी मी मांडलेले आहेत आणि निश्चितपणे माझ्या संपूर्ण कळमनुरी मतदारसंघातल्या माझ्या मायबाप जनतेला माहीत आहे की संतोष बांगर काय काम करतो. त्याच्यामुळं शी कळमनुरी मतदारसंघातली जी माझी मायबाप जनता आहे ती समाधानी आहे.
अ, सर, शेतकरी महाराष्ट्रातील अडचणीत असताना विधानसभेत कृषी मंत्र्यांचा रम्मी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला वाटते की तो रम्मी खेळतानाचा व्हिडिओ नव्हता, कोणीतरी तो क्रॉप केला आणि तो व्हिडिओ तुम्हाला सांगतो की दाखवण्यात आला. कुठल्याही प्रकारचं एक कृषी मंत्री चांगलं नेतृत्व आहे, चांगला मंत्री आहे, विरोधकाला काही काम नसतं, उठलं की सुटलं तुम्हाला सांगतो कुणावर तरी टीका करायची. या विरोधका मला एवढंच सांगायचं की अरे काम करून दाखवा, टीका टिप्पणी तर हे चालूच राहते, पण या महाराष्ट्रातलं आणि या केंद्रातलं सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथभाई शिंदे आणि अजितदादा यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये दमदार एक काम चालू आहे. त्याच्यामुळं विरोधकांनी काय बोलायचं तर बोंबलू द्या, आम्हाला काही फरक पडणार नाही.
तर हे होते शिवसेनेचे आमदार संतोषदादा बांगर. तर अ, अशा प्रकारे कावड यात्रेचं आयोजन हिंगोलीमध्ये केलेलं आहे. सरिता पांडे कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.